माझ्या वाट्याला वाईटच आहे. तुमचे चांगले विचार तुम्हाला मानसिक शांती देतात आणि मानसिक शांती भेटल्यावर तुम्हाला कळेल की कुठचा मार्ग योग्य आहे आणि कुठचा मार्ग अयोग्य आहे. तुमचे नशीब पालटणारे तुम्हीच आहात. विचार केलात की मला श्रीमंत व्हायचं आहे तर तुम्ही कसे श्रीमंत होऊ शकता हे मार्ग शोधता. जर तुम्ही विचार केला की मला एखादा आजार होईल तर तुम्ही रोगी होऊ शकता. तुम्हाला काय हवं आहे? तुम्हाला मनशांती हवी आहे, तुम्हाला पैसा हवा आहे, तुम्हाला काय हवं आहे? तुम्हाला माहिती आहे, हे विचार करण्यासाठी तुम्हाला चांगले विचार करायला लागणार आणि तुमचे चांगले विचार तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात आणि तेव्हाच तुम्ही तुमचं नशीब बदलू शकता. विचार जर तुमचे चांगले असतील तर तुमच्या वाट्याला सुखच असेल. तेच विचार वाईट असतील तर तुमच्या वाट्याला दुःखच दुःख असेल. मग तुम्हाला सुखी व्हायचं आहे का दुःखी व्हायचं आहे हे तुमचं तुम्हीच ठरवा, कारण तुमचे विचार तुम्हाला घडवत असतात. असं म्हणतात की हतरून बघून पाय पसरा. पाय पसरण्यासाठी हतरून बघण्याऐवजी आपण हतरूनच मोठं केलं तर किती दिवस तुम्ही हतरून बघून पाय पसरणार आहात? म्हणून पाय पसरण्यासाठी हतरून मोठं करा. त्यासाठी तुमची किती कॅपॅसिटी आहे, किती कॅपॅबिलिटी आहे, तुमच्यामध्ये किती क्षमता आहे हे ओळखा. म्हणून हतरून मोठं करा. तुमचे जेवढे पाय आहेत तेवढं किंवा त्याच्यापेक्षा जास्त हतरून असलंच पाहिजे. तुमचे विचार सकारात्मक ठेवा, तुमचे विचार चांगले ठेवा. तुमचे विचारच तुमचं नशीब बदलवू शकतं.